जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीसोबत वेगवेगळ्या व्यवसायांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यात मच्छीमार बांधवांचे देखील मोठे नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्यात यावी या मागणीचं निवेदन ग्लोबल कहार समाज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देण्यात आलं आहे. यावेळी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक उद्योग आणि व्यवसाय प्रभावित झाले आहेत. त्यात मच्छीमार व्यवसायावर देखील याचा मोठा परिणाम झाला आहे आणि त्यामुळे दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे.
आम्ही आज इथं मोठ्या संख्येने जमलो आहोत, कारण गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे आमचे पूर्ण जाळे होड्या गेलेल्या आहेत पाण्यामध्ये. आमचा मुख्यतः उदरनिर्वाह पूर्णतः मासेमारीवर आहे. आम्हाला सध्या आर्थिक मदतीची खूप गरज आहे. शासनाने आमची दखल घ्यावी, त्यामुळे आम्ही इथं मोठ्या संख्येने आज तहसील कार्यालयासमोर हजर आहोत.
31 ऑगस्ट 2024 ते 3 सप्टेंबर 2024 या 3 दिवसामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मच्छीमाराचे जाळे वाहून खूप नुकसान झाले आहे. उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या झळा सोसून हा मच्छीमार कसा बसा जगलेला आहे. त्यातूनच काय तर पुढे आज ह्या अतिवृष्टीमुळे जे काय साहित्य त्यांच्याकडं मच्छीमार जाळ्यांचं होतं ते ह्या अतिवृष्टीच्या पाण्यामुळे सगळं वाहून गेलेलं आहे आणि हा मच्छीमार समाज हा सगळा पूर्ण उघड्यावर पडलेला आहे. त्यांना खूप आर्थिक मदतीची गरज आहे आणि शासनानं आमचे ते आर्थिक जी मदत जास्तीत जास्त जेवढी मिळेल तेवढी मिळवून देण्याचा प्रयत्न करावा ही आमची त्यांना शासनाला विनंती आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.